लक्ष्मी निवास या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला खूपच खतरनाक असा ट्विस्ट बघायला मिळत आहे. आपल्याला असं बघायला मिळतं आहे की जान्हवी जयंतला विश्वास देत असते की मी आता पुन्हा कधीही पळून जाणार नाही, तू माझ्यावर विश्वास नक्कीच ठेवू शकतो. तर मी पहिल्यांदा पळून गेल्यावर तुझ्याचकडे माघारी आले होते, तर माझ्यावर तू विश्वास ठेव असं जान्हवी म्हणत असते. इकडे सिद्धू आणि पूर्वीने स्वतःचं दोघांचं लग्न मोडण्यासाठी काहीतरी खूप मोठा जबरदस्त असा प्लॅन केलेला असतो आणि ज्यामध्ये पूर्वी सिद्धूची साथ देत असते. इकडे आपल्याला जान्हवीच्या घरामध्ये एक जान्हवीचा मित्र आलेला पाहायला मिळत आहे. तो खूप दुःखी कष्टी असतो आणि तो रडत असतो. तो आपलं दुःख व्यक्त करण्यासाठी जान्हवीकडे आलेला असतो. जान्हवीला तो रस्त्यात भेटलेला असतो आणि तो जान्हवीसोबत तिच्या घरी आलेला असतो. इकडे जान्हवी त्याला म्हणत असते की तू आणि मी इथे माझ्या घरामध्ये असणं हे खूप धोक्याचं आहे. माझ्या नवऱ्याला खूप संशय येऊ शकतो आणि आपल्या दोघांचं खूप मोठं नुकसान होऊ शकतं. माझा नवरा मला अजिबात माफ करणार नाही. जयंतला हे अजिबात आवडणार नाही की मी एका नवख्या पुरुषासोबत आपल्याच घरामध्ये बसलेली आहे. तेव्हा तू पटकन कुठेतरी निघून जा. आणि तेवढ्या दालाव दारावर जयंत आलेला असतो. दारावरची बेल तो वाजवतो. हे ऐकल्यावर आता जान्हवी आणि तिचा मित्र प्रचंड घाबरलेले असतात. आता जान्हवी मित्राला कुठे लपवणार का हे दोघं रंगेहात जयंत पकडणार.